लहानापासून सुरुवात करतो आहे, माफ करा, कारण मी पहिल्यांदाच त्यांना ऐकतो आहे. कांचन थोरवळे.
धन्यवाद सर. सर्वप्रथम मी इथे उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि जमलेल्या दर्दी श्रोत्यांचे मनापासून स्वागत करते आणि आभारही व्यक्त करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे वडीलधारे, जसं की माझे वडील मला आहेत, तसेच अगदी राम गायकवाड सर यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि खऱ्या अर्थानं मला कवयित्री म्हणून आज ज्यांनी ओळख दिली आणि एक स्टेज निर्माण करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचे खरंच आभार व्यक्त करते, ऋणात राहते <laughs> आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. कसेच घ्यावे कवेत अंबर अवघी धरणी जळताना, कसेच घ्यावे कवेत अंबर अवघी धरणी जळताना, का घ्यावेत मिटून डोळे सगळे सताड पाहताना. कसेच घ्यावे कवेत अंबर अवघी धरणी जळताना, का घ्यावेत मिटून डोळे सगळे सताड पाहताना. धर्मांधांचा जथ्था येतो तुडवीत बंधू भावाला, धर्मांधांचा जथ्था येतो तुडवीत बंधू भावाला, एकटक मी बघत राहते जळत्या भारत देशाला, एकटक मी बघत राहते जळत्या भारत देशाला. समजत नाही पिढी माझी सगळीकडे धोका आहे, समजत नाही पिढी माझी सगळीकडे धोका आहे. माणसाला मारण्याला कागदाचा खोका आहे, माणसाला मारण्याला कागदाचा खोका आहे. भावनेचा गळा घोटती ममत्वाची गळचेपी, भावनेचा गळा घोटती ममत्वाची गळचेपी, माथी भडकवून मित्र तरुणा, माथी भडकवून मित्र तरुणा, साथी करती गुंडांची, साथी करती गुंडांची. अफसोस होताच जरासाही, अफसोस होताच जरासाही, तुझ भय दाखवती दगडांची. अफसोस होताच जरासाही, तुझ भय दाखवती दगडांची, आणि तुझ्याकडूनच करून घेती कत्तल जिवंत देवांची, आणि तुझ्याकडूनच करून घेती कत्तल जिवंत देवांची. उभा देश पेटतो आहे धर्मांधतेच्या वणव्याने, उभा देश पेटतो आहे धर्मांधतेच्या वणव्याने, कसे शमवू सांग माणसा सारे रान विस्तवाचे, सारे रान विस्तवाचे. शिक्षणातल्या नोटांचा भार तोलवेल का गरीबाला, शिक्षणातल्या नोटांचा भार तोलवेल का गरीबाला? नवी नीती ही नव्या युगाची, कशी सांगू विद्यार्थ्याला, कशी सांगू विद्यार्थ्याला. आणि द्वेषाने जर द्वेष पेटला, द्वेषाने जर द्वेष पेटला, पेटेल सारेच रण आता. द्वेषाने जर द्वेष पेटला, पेटेल सारेच रण आता. फक्त ऐकू येईल माणसांचे आक्रंदन आता, फक्त ऐकू येईल माणसांचे आक्रंदन आता. विचाराला थांबा नाही रात्र सारी जागताना, विचाराला थारा नाही रात्र सारी जागताना. हजार प्रश्न हैराण करती जवाब माणूस शोधताना, हजार प्रश्न हैराण करती जवाब माणूस शोधताना. कसेच घ्यावे कवेत अंबर अवघी धरणी जळताना, का घ्यावेत मिटून डोळे सगळे सताड पाहताना. कसेच घ्यावे कवेत अंबर अवघी धरणी जळताना, अवघी धरणी जळताना. धन्यवाद. क्रांतिकारक जय भीम.